नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MPSC Education Centerवर. आज आपण सायमन कमिशन आणि नेहरू रिपोर्टविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सायमन कमिशन कशाप्रकारे भारतात आलं, त्यांनी कोणत्या सुधारणा करण्याचा प्रयत्न केला आणि नेहरू रिपोर्ट म्हणजे काय इत्यादी गोष्टीविषयी आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. त्यामुळं आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेली माहिती तुम्हाला जर व्यवस्थित समजली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर चला, आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात आपण करणार आहोत 1919च्या भारताच्या कायद्यासोबत, ज्या कायद्याला आपण मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा या नावाने पण ओळखतो. या कायद्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कायद्याच्या सुधारणेनुसार ब्रिटिश सरकारनं भारतातील शासन पद्धतीमध्ये भारतातील लोकांना संधी देण्यात यावी अशी शिफारस केली होती आणि भारतामध्ये एक जबाबदार शासन पद्धती तयार होईल या उद्देशानं ही शिफारस करण्यात आली होती. त्यावेळी 26 नोव्हेंबर 1927 रोजी मॉन्टेग्यू चेम्सफर्ड समितीनुसार जॉन एल्सब्रुक सायमन याच्या नेतृत्वाखाली 7 सदस्यीय असलेल्या समितीची नेमणूक करण्यात आली. 7 सदस्यीय असलेल्या समितीची नेमणूक ब्रिटिश सरकारने केली होती. ही समिती मॉन्टेग्यू चेम्सफर्ड समितीच्या सुधारणेसह पुढील काही वर्षात त्याचा कुठल्या पद्धतीचा परिणाम आणि अजून कुठल्या पद्धतीच्या सुधारणा केल्या जाऊ शकतात याची देखरेख करण्यासाठी या समितीची नेमणूक करण्यात आली होती. तसं पाहता ही समिती 1929मध्ये नेमण्यात येणार होती, पण 1929मध्ये ब्रिटनमध्ये इलेक्शन होणार होते आणि आपण जर या इलेक्शनमध्ये हरलो आणि सत्ता बदल होऊन त्यावेळी विरोधी पक्ष असलेला मजूर पक्षाचा विजय झाला तर ते भारताला लवकर स्वतंत्र करून टाकतील या भीतीनं त्यांनी 2 वर्ष आधीच म्हणजे 1927 साली सायमन कमिशनची नियुक्ती केली. आता या कमिशनमध्ये 7 सदस्य होते आणि तेही सगळे इंग्रज होते, त्यामुळं एकही व्यक्ती भारतीय नव्हता. त्यामुळं भारतातील लोकांना याचा राग आला. आता यामध्ये एकही व्यक्ती भारतीय का नाही याचं उत्तर देताना ब्रिटिश सरकारनं सांगितलं की भारतामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात, त्यामधून कुण्या एका व्यक्तीची नियुक्ती जर केली असती तर इतर जाती धर्मातील लोकांना ते पटणार नाही असं आम्हाला वाटलं, म्हणून पुन्हा भारतीय व्यक्तीला सायमन कमिशनमध्ये स्थान दिलं नाही. आता आपल्याला माहीत आहे की सायमन कमिशन कशासाठी नेमण्यात आलं होतं ते. तर भारतासाठी एक चांगल्या प्रकारची शासन व्यवस्था निर्माण करण्यासाठी आणि घटना तयार करण्याच्या उद्देशानं हे कमिशन भारतात आलं होतं. त्यामध्ये भारतीय व्यक्तीच नाही, त्यामुळे भारतातील लोकांसाठी घटना कशा पद्धतीने असायला हवी याबद्दल कुठलंच मत भारतीयांना देता येणं शक्य नव्हतं. म्हणून हा आपला अपमान आहे असं मानून काँग्रेसने 1929च्या मद्रास येथील अधिवेशनात सायमन कमिशनवर बहिष्कार टाकण्याचा प्रस्ताव मांडला. त्यावेळी मुस्लिम लीगनं सुद्धा सायमन कमिशनला विरोध केला होता. जेव्हा 3 फेब्रुवारी 1928 रोजी सायमन कमिशन भारतात आलं तेव्हा देशात ठिकठिकाणी हरताळी पाळण्यात आल्या. काळे झेंडे दाखवून सायमन गो बॅक अशा घोषणा संपूर्ण देशभरात देण्यात आल्या. लाहोर येथे निघालेल्या लाला लजपत राय यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मोर्चावर लाठी हल्ला झाला. लाला लजपत राय यांच्यावर सँडर्स या इंग्रज अधिकाऱ्यांना लाठीचार्ज केल्यामुळं ते जखमी झाले होते आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूनंतर भगतसिंग आणि चंद्रशेखर आझाद यांनी सँडर्सचा खून करून लाला लजपत राय यांचा बदला घेतला होता.
आता सायमन कमिशन विरोधात जागोजागी मोर्चे झाले होते आणि त्या मोर्चांवर हल्लेसुद्धा झाले होते, लाठीचार्ज झाला होता. त्यामुळं देशात ब्रिटिश सरकारविरोधी वातावरण निर्माण झालं होतं. जरी भारतात त्यावेळी कमिशन विरोधी वातावरण होतं, तरीही सायमन कमिशनने भारताला 2 वेळा भेटी दिल्या आणि भारतात काही असे नेते होते की ज्यांचे सरकारसोबत चांगलं बोलणं चालणं होतं. त्यामुळं भारतातील नेते जसे की मुस्लिम लीगमधील काही नेते, अँग्लो इंडियन्स आणि ख्रिश्चन यांच्या भेटी घेऊन त्यांनी आपला अहवाल मे 1930मध्ये सादर केला होता. या अहवालात काही शिफारसी होत्या ज्या की सायमन कमिशनने मांडल्या होत्या. जसे की पहिली शिफारस होती भारतात एक संघराज्य स्थापन करावे. दुसरी, प्रांतांना स्वायत्तता देण्यात यावी. गव्हर्नरला विशेष अधिकार देण्यात यावे. संघराज्याचे विधिमंडळ हे द्विगृही असावे. देशाच्या संरक्षणासाठी संपूर्ण जबाबदारी ब्रिटिशांवर सोपवावी. एकूण लोकसंख्येच्या 10 ते 15% लोकांनाच मतदानाचा अधिकार देण्यात यावा. पुढची शिफारस होती सांप्रदायिक प्रतिनिधित्वामध्ये हिंदूंना 22%, हरिजन 8%, मुस्लिम 28% आणि शीख 2%, युरोपियन 9% आणि अँग्लो इंडियन लोकांसाठी 3% प्रतिनिधित्व असावं. भारतामध्ये संघराज्य शासन पद्धती स्थापन करावी. ब्रह्मदेश म्हणजे आत्ताचा म्यानमार हा भारतापासून अलग करावा. सिंध प्रांत हा मुंबईपासून अलग करावा. ओरिसाला स्वतंत्र प्रांत घोषित करावं आणि सगळ्यात शेवटी मुस्लिमांना योग्य ते प्रतिनिधित्व बहाल करण्यात यावं. इत्यादी शिफारसी ह्या सायमन कमिशननं पुढे मांडल्या होत्या. परंतु भारतीयांनी ह्या सर्व शिफारसी फेटाळल्या आणि या असल्या शिफारशीमुळं भारतीय लोकांच्या मनात पुन्हा संतापाची लाट पसरली आणि 1929मध्ये लाहोरच्या अधिवेशनात काँग्रेसनं संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पास केला. आता ही गोष्ट त्यावेळचे जे सेक्रेटरी ऑफ स्टेट्स होते, भारत मंत्री लॉर्ड बर्केनहेड यांच्या कानावर पडली की भारतातील लोकांच्या मनात हे काय चालू आहे. त्यामुळं भारतीयांचा राग शांत करण्यासाठी बर्केनहेडनं त्याचं डोकं चालवलं आणि त्यानं सांगितलं की तुम्हाला तुमची घटना तयार करायची ना, तर तयार करा, पण त्यासाठी भारतातील सर्व राजकीय संघटनांनी एकत्र येऊन सर्वांना म्हणजे सर्व संप्रदायांना मान्य होईल अशी राज्यघटना तयार करून तिचा मसुदा सरकारला सादर करावा लागेल आणि जर असं झालं तर तो मसुदा ब्रिटिश संसदेमध्ये सादर केला जाईल असं त्यानं म्हटलं होतं. आता बर्केनहेडला वाटलं की भारतातील सर्व पंथातील धर्मातील बर्केनहेडला वाटलं की कुठं भारतातील सर्व पंथातील धर्मातील लोक एक होणार आहेत, एवढे जाती धर्मात बुडालेले हे लोक कुठं एकत्र येऊन देशाची घटना तयार करतील. पण बर्केनहेडचं हेड हे समजू शकलं नव्हतं की पुढे चालून हेच लोक जे सध्या वेगवेगळ्या धर्मामध्ये आहेत ते एकत्र येऊन देशाची घटना बनवून तिचा मसुदासुद्धा तयार करणार आहेत. पण त्यावेळी जोश जोशमध्ये बर्केनहेडने आपलं हेड चालवलं. आता बर्केनहेडने हे चॅलेंज दिलं होतं. आता त्याचा फायदा घेऊन 28 फेब्रुवारी 1928 रोजी दिल्लीमध्ये सर्व पक्षाची संमेलन भरवले.
हे संमेलन 2 महिने चाललं. त्यामध्ये 29 पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. यानंतर 19 मे 1928 रोजी काँग्रेस, हिंदू महासभा व मुस्लिम लीगच्या सदस्यांचे मुंबई येथे डॉक्टर अन्सारी यांच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीय दुसरं संमेलन भरलं. आता देशाची घटना तयार करायची यासाठी मुंबईच्या या परिषदेमध्ये पंडित मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. या समितीमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस, तेज बहादूर सप्रू, सरदार मंगल सिंग, सर अली इमाम, MS Kale, GR प्रधान आणि शोएब कुरेशी इत्यादी व्यक्तींचा समावेश होता. या समितीनं 3 महिन्यामध्ये 19 बैठकी घेतल्या. भावी घटनेचा मसुदा तयार करून 28 ऑगस्ट 1928 रोजीच्या सर्वपक्षीय संमेलनात चर्चेसाठी तो सादरसुद्धा केला. नेहरू समितीनं सादर केलेल्या याच मसुद्याला आधुनिक भारताच्या इतिहासात नेहरू रिपोर्ट या नावानं ओळखलं जातं. आता या रिपोर्टमध्ये महत्त्वाच्या 9 शिफारसी देण्यात आल्या होत्या. त्यातली पहिली शिफारस होती की ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत वसाहतीच्या स्वरूपात भारताला तात्काळ स्वराज्य देण्यात यावं. यानंतर संपूर्ण स्वातंत्र्य हेच देशाचं पुढील ध्येय असेल. ठीक आहे. दुसरी शिफारस होती की भारतात संघराज्याची स्थापना करण्यात यावी, प्रांतांना स्वायत्तता बहाल करण्यात यावी, तसेच राज्यकारभारांच्या विषयाची वाटणी केंद्र व प्रांत यांच्यामध्ये करण्यात यावी. तिसरी शिफारस होती की देशाची विधिविषयक सत्ता म्हणजे भारतीय संसदेकडे ही सोपवण्यात यावी. भारतीय संसद ही द्विगृही असावी. पहिल्या गृहातील सभासदांची निवड जनतेकडून निवडणुकीमार्फत प्रत्यक्षपणे करण्यात यावी आणि दुसऱ्या गृहातील सभासदांची संख्या ही 200 असायला पाहिजे. या सदस्यांची निवड प्रांतिक विधिमंडळाकडून अप्रत्यक्षपणे करण्यात यावी. देशाच्या परराष्ट्र धोरणाबाबतचे जे हक्क आहेत ते भारतीय संसदेला देण्यात यावे. चौथी शिफारस होती की भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र असेल, त्यामुळं देशात सांप्रदायिक तत्वावर मतदारसंघाची गरज नाही. अल्पसंख्याकांसाठी काही जागा राखीव ठेवण्यात याव्या, परंतु जातीय मतदारसंघ ठेवू नयेत. पाचवी शिफारस होती की देशाची सर्व सत्ता ही ब्रिटिश सम्राटाकडे असावी. ब्रिटिश साम्राज्यांचा एक प्रतिनिधी म्हणून गव्हर्नर जनरलने देशाचं शासन करावं, अशी ही शिफारस होती. सहावी शिफारस होती की प्रांतात जबाबदार शासन पद्धती स्थापन करण्यात यावी. सिंध व वायव्य सरहद्द प्रांतास स्वतंत्र दर्जा देण्यात यावा आणि सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीशांची निवड गव्हर्नर जनरलनं करावी, परंतु या न्यायाधीशांना पदावरून दूर दूर करण्याचा अधिकार फक्त संसदेला देण्यात यावा. सातवी शिफारस होती की राज्यातील सर्व देशी जे राजे आहेत त्यांच्या अधिकारांचे संरक्षण केले जाईल, परंतु अशा राजांनी जबाबदार शासन पद्धतीचा स्वीकार न केल्यास अशा राजांच्या संघराज्यात प्रवेश दिला जाणार नाही. आठवी शिफारस होती की नेहरू समितीने सादर केलेल्या अहवालात नागरिकांचे 19 मूलभूत अधिकार आहेत ते लोकांना देण्यात यावे.
प्रत्येक व्यक्ती कायद्यासमोर समान असेल आणि प्रत्येक नागरिकाला स्वतःच्या विकासाचा मालमत्ता बाळगण्याचा अधिकार आणि धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार राहील. आणि सगळ्यात शेवटी शिफारस होती की भारतीय नागरिकांच्या अधिकारांचे संरक्षण व्हावे यासाठी तसेच केंद्र सरकार आणि प्रांतीय सरकार यांच्यात अधिकार विषय विभागणीच्या संदर्भात तंटा जर निर्माण झाला तर तो सोडवून योग्य तो निर्णय देण्यासाठी सुप्रीम कोर्टाची स्थापना करावी. तसेच सुप्रीम कोर्टाच्या अधिकारात वाढ करण्याचा हक्क हा संसदेला देण्यात यावा. आता नेहरू समितीने केलेल्या शिफारशीवर वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या. 28 ऑगस्ट 1928 रोजी लखनौमध्ये झालेल्या सर्वपक्षीय संमेलनात नेहरू समितीचा अहवाल हा चर्चेसाठी ठेवण्यात आला. डिसेंबर 1928मध्ये झालेल्या काँग्रेसच्या कलकत्ता येथील अधिवेशनात समितीच्या अहवालावर चर्चा करण्यात आली. नेहरू समितीच्या अहवालात ब्रिटिश साम्राज्यांतर्गत स्वराज्याची मागणी केली होती, पण काँग्रेसमधले नेते जसे की नेताजी सुभाषचंद्र बोस व पंडित जवाहरलाल नेहरू हे संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी करत होते. त्यामुळं स्वतः काँग्रेसमध्येच नेहरू समितीच्या अहवालाबाबत मतभेद निर्माण झाले होते. त्यावेळी महात्मा गांधींनी पुढे येऊन सिच्युएशनला हँडल करावं लागलं आणि त्यांच्या प्रभावामुळे कलकत्ता अधिवेशनात नेहरू अहवालालाही मंजुरी मिळाली होती. त्यावेळी ब्रिटिश गव्हर्नमेंटला सांगितण्यात आलं होतं की 31 डिसेंबर 1929पर्यंत सरकारनं जर नेहरू अहवाल स्वीकारला नाही तर सरकारच्या विरोधात अहिंसात्मक मार्गानं स्वातंत्र्यासाठी आंदोलन सुरू करण्यात येईल. तर आता भारतीय नेत्यांनी नेहरू रिपोर्ट गव्हर्नमेंटला सबमिट केला आणि दुसरीकडे जो सायमन कमिशन नेमण्यात आलं होतं त्यांनी अजून आपला रिपोर्ट तयार केलाच नव्हता. त्यामुळं पुन्हा एकदा 1929मध्ये सायमन कमिशन भारतात पाठवण्यात आलं आणि त्यावेळी 1930मध्ये सायमन कमिशनने आपला फायनल रिपोर्ट सादर केला. आता ब्रिटिश गव्हर्नमेंटकडे दोन रिपोर्ट आहेत, एक नेहरू रिपोर्ट आणि एक सायमन रिपोर्ट. इथं ब्रिटिश गव्हर्नमेंटने सांगितलं की आपण या दोन्ही रिपोर्टवर बसून चर्चा करू. त्यावेळी 3 राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्या आणि या कॉन्फरन्स दरम्यान या दोन्ही रिपोर्टवर चर्चा करण्यात आल्या. ब्रिटिशांची आयडिया होती की या दोन रिपोर्टच्या बेसिसवर 3 राऊंड टेबल कॉन्फरन्स करून भारतीय कायदा 1935 म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 तयार करावा. 1930 ते 1932 दरम्यान 3 राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्या आणि त्या कॉन्फरन्सच्या बेसिसवर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935 आणला गेला. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्टमध्ये तसं बघितलं तर सायमन कमिशनच्या रिपोर्टमधील मुद्दे जास्तच प्रमाणात होते आणि थोडेच मुद्दे नेहरू रिपोर्टमधून घेण्यात आले होते. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935बद्दल सांगायचं झालं तर हा कायदा खूप डिटेलमध्ये बनवण्यात आला होता. त्यामधील तरतुदीमध्ये 321 कलमं होती आणि 10 परिशिष्ट होती.
या कायद्याचा आधार घेऊनच आपली राज्यघटना तयार करण्यात आली होती. त्यामुळं गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1935लाच आपल्या राज्यघटनेचा बेस म्हटलं जातं. सो हे आपण आज बघितलं सायमन कमिशन आणि नेहरू रिपोर्टबद्दल आणि त्यांच्या शिफारशीबद्दल. I hope की तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित समजल्या असतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.